करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. कोणत्या लोकांच्या नादी आपण न लागता आयुष्य जगलं पाहिजे. आयुष्यामध्ये बघा, प्रत्यक्षपणे लोक आपल्याला वेड्यात काढत असतात. आपल्याला समोरची लोक वेडी वाटतात, परंतु कोणाच्या नादी लागायचं नाही आहे. आपण संध्याकाळ झाली की आपल्या घरामध्ये बल्ब असतात, ट्यूबलाईट असतं, बटन लावताच संपूर्णपणे प्रकाश आपल्याला पाहायला मिळतो, अंधार नाहीसा होतो. सर्वजण प्रकाशाचं कौतुक करतात, बरोबर की नाही? कारण अंधार नाहीसा होतो. मग त्याच प्रकारे आपल्यामध्ये जो असणारा अज्ञान आहे तो जेव्हा बाजूला सरेल तेव्हाच ज्ञानाची प्राप्ती कळेल. मग हा भाग आपल्याला लक्षात केव्हा येईल? जेव्हा भगवंताची जाणीव आपल्यापर्यंत लक्षात येईल तेव्हाच ना. कारण तो सर्वांमध्ये आहे आणि सर्वांना सामावून घेणार आहे. कुणालाही कमी लेखलेलं नाही आहे. जीव शिवाचा निश्चय कसा भाग दिलेला आहे. म्हणून प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो, घड्याळ सर्व ठिकाणी पाहायला मिळतं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे. बघा, एकच टायमिंग प्रत्येकाकडे नाही आहे, प्रत्येक देशांमध्ये वेगवेगळं टायमिंग पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे आपलंसुद्धा आयुष्य आपण बदलत गेलं पाहिजे. म्हणजे काय, वेळेनुसार आपण नक्कीच बदललं गेलं पाहिजे, काळानुसार आपण नक्कीच बदल करता यायला हवा. जर आपल्यामध्ये नक्कीच बदल होत नसेल तर शेवटी काय हो, आयुष्यामध्ये जर बदलच होत नसेल, परंतु बदल घडवायचा आहे. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. आपण रात्रीचं नियोजन करत बसतो, संध्याकाळचं नियोजन करत बसतो. उद्या मला हे करायचं आहे, उद्या मला तिथे जाऊन असं करायचं आहे, असं प्रोजेक्ट करायचं आहे, असं व्यवहार केल्याने मला असं पैसे मिळतील, असं बघा प्रत्यक्षपणे नियोजन करत बसतो. परंतु दिवस उजाडताच आपल्यामधील जो कंटाळवाणा आहे तोच आपल्याला प्रत्यक्षपणे झोपवून ठेवतो. कारण आळस हा माणसाचा शत्रू आहे. त्या आळसाप्रमाणे जर आपला देह बघा एखाद्या कामामध्ये, त्या कामामध्ये जर आपलं लक्ष नसेल तर ते काम होणार नाही आहे. मग संध्याकाळी केलेलं नियोजन, त्या नियोजनावर शेवटी पाणीच फिरलं ना, मग होईल का? मग आपल्या आयुष्यामध्ये बदल घडून येईल का? जर वेळेनं तुमचं आयुष्य बदलायचं असेल, बदलवायचं असेल, त्यासाठी खूप त्रास होईल. परंतु जेवढा त्रास होईल तेवढंच बघा प्रत्यक्षपणे त्या त्रासांना सुद्धा नक्कीच आपल्याला फायदा होईल. खडतर प्रवास आहे, पायाला दगडं बघा, काटे पायाला टोचतात, परंतु तिथून जेव्हा तो रस्ता ओलांडल्यावर आपल्याला आनंद प्राप्त होतो, त्याचप्रमाणे येथे सुद्धा प्रत्यक्षपणे जीवनामध्ये आणि आयुष्यामध्ये तो खडतर प्रवास निघून गेला ना की आनंदी आणि समाधानी याशिवाय दुसरं काहीच दिसणार नाही आहे. म्हणून कोणत्या लोकांच्या नादी लागायचं नाही आहे. आपण चांगल्या विचारांमध्ये बघा, ज्याप्रमाणे चांगले विचार आणि वाईट विचार, सत्कर्मयोगे वैघालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. चांगल्या विचारामध्ये जर आपला ध्येय असेल ना तर नक्कीच चांगली संगत प्राप्त होते. वाईट विचार आपल्यामध्ये आणायचेच नाही आहेत, कारण वाईट विचारांना दूर ठेवण्याचा हा एकच मार्ग आहे, तो म्हणजे श्रवण. श्रवण जर असेल तर नक्कीच ते वाईट विचार आपोआप बाजूला होतील. परंतु जर श्रवण नसेल तर आपल्या या देहाला संपूर्णपणे वणवण फिरायची वारी येईल, आपल्या देहाला त्रास होईल. घडीने घडी काळ आयुष्य देहांती तुला कोण सोडू पाहतो. भाग दिलेला आहे ना शेवटी. श्रवण नक्कीच करता यायला हवं. आपण श्रवणाला कंटाळतो आणि लोकांच्या नादी लागतो. आणि आयुष्यामध्ये जर काही वाईट घडलं तर आपण त्यांनाच काय करत असतो, बघा प्रत्यक्षपणे त्यांच्याचकडे बोटं दाखवत असतो. या व्यक्तीमुळे मी असा फसलो गेलो, या व्यक्तीमुळे मी कमी पडलो. परंतु आपल्या हातामध्ये पुस्तकं असतात बघा, पुस्तकाने सर्व ज्ञान प्राप्त होत असतं, पुस्तकाने आपल्याला डिग्री मिळवता येतं, पण जगण्याची खरी किंमत, जगण्याची खरी कला ही जगातील लोक शिकवत असतात. त्यांच्याकडे आपण पाहतो आणि त्याचप्रमाणे आपण वागत असतो. ते जे संस्कार आहेत ना, ते संस्कार आपल्याला उत्तमाचे टिकवायचे आहेत. जी कोणीमध्ये आपला देह संपूर्णपणे असला पाहिजे, तरच आयुष्याला खरी किंमत आहे. आपलं जे व्यक्तिमत्व असतं कसं सुंदर बनेल, नुसतं दिसण्याला अर्थ नाही हो, सुंदर घडवायचंय. आपला देह ज्याप्रमाणे दिसायला उत्तम प्रकारे आहे, परंतु जर अंतरी त्याच्या बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, कर्माने तो वाईट आहे, तो एकमेकांवर आधारित आहे, एकमेकांवर अवलंबून आहे, स्वतः कधीही कष्ट करत नाही, मग त्या देहाचा उपयोग काय? म्हणून दिसण्याला अर्थ नाही आहे, तर प्रत्यक्षपणे मरावे परी कीर्ती रूपे उरावे. सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप फरक असतो, बरोबर ना? आपल्यामध्ये नम्रता का असावी? समोरची व्यक्ती लहान असो किंवा मोठा असू दे, नमस्कार करता यायला हवा. आपली किंमत कमी होत नाही, उलट आपली पुण्याई वाढत असते, लक्षात ठेवा. म्हणून भाग कसा लक्षात ठेवावा? नातं सहजासहजी जुळत नसतं. मैत्री प्रत्यक्षपणे टिकवायची असेल तर गोड बोलूनच आपल्याला संपूर्णपणे ती मैत्री टिकवता येतं, गोड बोलूनच प्रत्येकाशी व्यवहार करता येतं. पण आयुष्यभर जोडलेलं नातं हे टिकवणं खूप मोलाचं ठरतं.
कारण विचार करा, देवाजवळ आपण उदबत्ती लावत असतो, अगरबत्ती लावत असतो, सकाळी संध्याकाळी पूजा करत असताना, पूजन करत असताना ती सुगंधित अगरबत्ती जेव्हा लावत असतो बघा, तेव्हा किती जरी दुःख असू दे, त्या सुगंधाने आपलं दुःख दूर होत असतं. भलं मोठं सामर्थ्य. कारण का, दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जोपर्यंत दिव्यामध्ये तेल आहे तोपर्यंत प्रत्यक्षपणे बघा, जो उजेड आहे अंधार नाहीसा करण्याचं काम करत आहे. बरोबर नाही? दिवा जळो देवापाशी आणि उजेड पडो सर्वांपाशी आपण म्हणतो, संध्यावंदन म्हणतो की नाही? परंतु प्रत्यक्षपणे आपल्या जीवनामध्ये अंधार पसरलेला आहे. तो अंधार बाजूला सारला पाहिजे. ज्याप्रमाणे फुलं असतात झाडांवर असली की त्या फुलांना सुगंधित वास असतो, फुलं टवटवीत असतात, कळीचं रूपांतर फुलांमध्ये होत असतं. अनेक प्रकारचे रंगीबेरंगी फुलं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु त्याची शिल्लक संपली, त्याची पुण्याई संपली आणि ते झाड बघा प्रत्यक्षपणे त्या झाडावरची असणारी फुलं एकदा का कोमेजून गेली ना, त्यांना कोणीही किंमत देत नाही. रस्त्यावर पडली की आपण चालत असताना आपल्या पायाखाली सुद्धा येत असतात. विचार करा, भाग कसा दिलेला आहे. म्हणून ज्याप्रमाणे जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. म्हणून आपला देह परमेश्वराच्या चरणी असेल तर नक्कीच सुगंध आहे, आणि जर परमेश्वराच्या चरणी नसेल तर आठ विषय विकारांमध्ये संपूर्णपणे आपला देह अडकलेला आहे. मग यातून सुटणं मुश्किल आहे.
माझे वंश पारंपरिक आपण म्हणतो, कारण का प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, मी देवाचा आणि देव माझा, परंतु आपले विचार जे आहेत ना, हे केवळ उत्तमाचेच असले पाहिजे. त्या विचारांसारखीच माणसं आपल्या आयुष्यात प्राप्त झाली पाहिजेत. आपल्यामधील कितीही संकट असू दे, ज्या प्रकारे अडचणी असू दे, त्या दूर करण्यासाठी आपल्या आयुष्यात चांगल्या विचारांची माणसं आपल्याला प्राप्त झाली पाहिजेत. आपण कोणावरही अवलंबून राहायचं नाही आहे, परंतु ध्येयासाठी आपण ज्याप्रमाणे प्रयत्न करत असतो, जगामधली लोक आपल्याकडे पाहत असताना आपला स्वभाव कसा आहे, जगाने माझ्यासाठी काय दिलेलं आहे हे पाहण्यापेक्षा आपण जगाला काय देत आहोत, आपण या देशाला काय देत आहोत हे पाहिलं पाहिजे, तरच आपल्याला खरी किंमत आहे. अजूनपर्यंत आपण अवलंबून आहोत की या देशाने माझ्यासाठी अजूनपर्यंत काहीही केले नाही आहे, परंतु मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, ही ऋणं आपल्याला फेडायची आहेत. मग ही ऋणं फेडायची आहेत, मग त्यासाठी काय हवं? बरोबर ना? जी संस्कार आहे, जी शिकवण आहे, त्या संस्कारामध्ये, शिकवणीमध्ये आपला देह असलाच पाहिजे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.